हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज अद्वैतच्या टिफिनसाठी आणि ब्रेकफास्टसाठी मी छान असं आलू आणि मटरचा पराठा बनवणार आहे. त्यासाठी ना मी इथे 4 मीडियम साईजचे बटाटे आणि अर्धी वाटी होतील एवढे आपले ग्रीन पीस घेतलेले आहेत आणि मीठ घालून छान 4 शिट्ट्या काढणार आहे याला. कुकर थंड होतो तोपर्यंत मी इथे कणिक मळून घेतलं. त्यासाठी ना मी 1 वाटी मैदा घेतला आणि 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं. गव्हाचं पीठ मी चाळून घेतलं कारण आत्ताच दळून आणलेलं होतं. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि छान कणिक मळून घेतलं. कणिक अगदी मऊसूद मळायचं आहे आपल्याला, घट्ट नाही मळायचं. त्याने काय होतं की पराठा खूप सॉफ्ट असा होतो, मस्त होतो. कणिक व्यवस्थित मळून झाल्यानंतर मी तेल लावून पुन्हा 1-2 मिनटं असं छान मळून घेणार आहे. थोडंसं अगदी 1 चमचाभर तेल मी ते घेणार आणि ते अगदी थोडा वेळ असं मळायचं आहे आपल्याला कणिक. कणिक छान सॉफ्ट मळलं गेलं आहे. त्यानंतर थोडा वेळ इथं मी 10 मिनटं साईडला ठेवणार, तोपर्यंत मी जे बटाटे वगैरे उकडून घेतले होते ना त्याची सालं काढून मी आता हे खिसून घेणार आहे. आधी बटाटा खिसून घेतल्याने काय होतं की जेव्हा पराठा करतो ना तेव्हा लम्प्स म्हणजे जे बटाट्याचे असे पीसेस आहेत ते नाही लागत. छान बटाटा मस्त म्हणजे सारण तयार होतं. तुम्हाला जर असे म्हणजे बटाट्याचे पीसेस जर आवडत असतील तर तुम्ही डायरेक्ट स्मॅश करून देखील घालू शकता. कसं आहे, अद्वैतला देताना मला बऱ्याच गोष्टी म्हणजे तो खाऊ शकतो ह्या हिशोबाने देते मी. त्यानंतर इथे मी जे ग्रीन पीस आहे ते मटार आहे ती इथे ॲड केलेली आहे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घातली आणि नंतर मग मी यामध्ये मीठ घातलं आणि बाकीचे जे काही मसाले आहेत ते ॲड केलेले आहेत. तुम्ही इथे मिरचीची म्हणजे पेस्ट पण घालू शकता. त्यानंतर इथे मी लाल तिखट, गरम मसाला, धणे जिरा पूड आणि थोडीशी हळद घातली आहे आणि हे आता व्यवस्थित मिक्स केलं आहे. तुम्ही डायरेक्ट म्हणजे हे फोडणी देऊ पण शकता, म्हणजे हा सारण जे आहे ना ते छान मसाला म्हणजे तेलामध्ये छान परतून पण घेऊ शकता, बट मला असं आवडतं त्यामुळे मी अशा पद्धतीने केलं.
त्यानंतर सगळं सारण आणि कणिक वगैरे पण झालेलं. आता छान कणकेचा एक गोळा करून घ्यायचा. मीडियम साईजच गोळा घ्यायचा आहे, अगदी मोठा म्हणजे जास्त पीठ घ्यायचं नाही आहे. त्यानंतर मग आपण जे सारण तयार केलं आहे ते यामध्ये जसं आपण पुरणपोळीचं करतो तसंच अगदी आपल्याला करायचं आहे, भरून घ्यायचं छान. आणि आपल्याला आता याची छान अशी पराठा लाटायचा आहे. आणि पराठा ना नेहमी थोडासा जाडसरच ठेवावा, कारण पराठा असं म्हणजे जरा जाडसरच खूप छान लागतो. त्यानंतर यावर मी कलौंजी आणि थोडेसे तीळ घातले आणि पुन्हा एकदा जरासं लाटणं फिरवून घेतलं. त्यानंतर हा पराठा छान दोन्ही बाजूने खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पराठ्याला तेल, तूप, बटर जे तुम्हाला आवडतं ते तुम्ही नक्कीच लावू शकता. मी अद्वैतसाठी जे पराठे होते त्याच्यासाठी तूप लावलं आणि जे आम्ही नॉर्मली ब्रेकफास्टला खाणार होतो त्याला मी तेल लावून भाजलं. मस्त दोन्ही बाजूने खरपूस असं भाजून घ्यायचं. इथे माझा पराठा भाजून झालेला आहे. तसंच मी दुसरा पराठा देखील इथे भाजून घेणार आहे. बाकीचे पराठे पण मी पटपट आवरून भाजून घेणार आहे, कारण अद्वैतला स्कूलला जायला वेळ होणार होता, कारण मला आज सगळं आवरायला वेळ झाला, त्यामुळे पटपट एकदा जे होईल ते पटपट आवरून घ्यायचं होतं. त्याला टिफिनला लागणारे पराठे आधी भाजून घेतले, कारण टिफिन मग थंड होत नाही लवकर. त्यानंतर इथे पराठे भाजून झाले आणि मी इथे ना त्याला अशा पद्धतीने पीसेसमध्ये कट करून दिले, म्हणजे त्यांना खायला पण बरं पडतं आणि दिसायला पण छान दिसतं. तर इथे मी दहीसोबत दिलं होतं, सॉस त्यांच्या स्कूलमध्ये अलाउड नाही आहे, त्यामुळे मी इथे दही दिलं होतं. तर मस्त असे खुसखुशीत खमंग पराठे बनवून तयार आहेत, आलू मटर पराठा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.